नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग असू द्या किंवा जिल्हा परिषदेची आरोग्य विभागाची भरती असू द्या, येत्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये या विभागामध्ये रिक्त पदांची जाहिरात येणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भरती होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जो 150 दिवसांचा कार्यक्रम राबवलेला आहे, या 150 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये अनेक विभागाचे जे काही रिक्त पद आहेत त्या रिक्त पदांचा अहवाल मागवून या ठिकाणी भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. तो 150 दिवसांचा कालावधी 6 मे ते 2 ऑक्टोबर आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यामध्ये या जाहिराती यायला सुरुवात होईल आणि परीक्षा ज्या आहेत त्या डिसेंबरच्या एंडपर्यंत किंवा जानेवारीमध्ये होण्याची शक्यता आहे. परंतु एक गोष्ट आहे की आता सध्या आरोग्य विभागामध्ये आरोग्य सेवक पदासाठी किंवा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी गट क या पदाची ज्या काही पात्रता आहे त्याच्यामध्ये जो बदल करण्यात आलेला आहे त्या बदलाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी विरोध करताना दिसत आहेत. आता हे विरोध करणारे विद्यार्थी नेमकी कोण आहेत आणि याला विरोध का होत आहे या बदललेल्या पात्रतेला, या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी या बदललेल्या पात्रतेला विरोध होण्याचं कारण या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर या GR मध्ये इथं जर तुम्ही बघितलं तर ही 2 नंबरची पात्रता आणि 3 नंबरची पात्रता, या पात्रतेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होत आहे. आता 2 नंबरची पात्रता काय आहे बघा, विज्ञान शाखेतून उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा शासनाने तिच्याशी समतुल्य घोषित केलेली इतर कोणतीही परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. म्हणजे काय, तुम्हाला 12वी सायन्स पास असणं आवश्यक आहे. इथून पाठीमागं 10वी पास असणं आवश्यक होतं आणि ते 10वी विज्ञान या विषयासह तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक होतं. परंतु आता ही पात्रता कॅन्सल करून त्यांनी काय केलेलं आहे, तुम्ही 12वी सायन्स किंवा तुमचं जे शिक्षण आहे ते 12वी विज्ञान विभागामधून झालेलं असणं आवश्यक आहे आणि त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. या गोष्टीला कला शाखेतल्या विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विरोध आहे. आता फक्त कला शाखेच्या विद्यार्थ्यांचाच नाही तर कला शाखेचे जे काही शिक्षक आहेत किंवा शाळेमध्ये शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांचा सुद्धा या पात्रतेला विरोध आहे. आणि त्याचं कारण असं आहे की या विद्यार्थ्यांचं मत आहे की आम्ही 10वी पर्यंत आम्हाला विज्ञान हा विषय होता आणि हा विषय आम्हाला आमच्या शिक्षकांनी चांगल्या पद्धतीने शिकवलेला आहे आणि विज्ञानाची जाण आम्हाला चांगल्या पद्धतीने आहे, परंतु काही आर्थिक कारणामुळे आम्ही आमची साईड कुठली घेतलेली आहे, कला शाखा निवडलेली आहे किंवा आर्ट्स माध्यमातून आम्ही शिक्षण घेतलेलं आहे. मग आर्ट्स माध्यमातून आम्ही शिक्षण घेतलं हा गुन्हा आहे का?
त्यानंतर शिक्षकांचं सुद्धा मत असं आहे की आम्ही हा विज्ञान विषय चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवतो आणि मग 10वीपर्यंत जर का हा विषय चांगल्या पद्धतीने शिकवला असेल तर तुम्ही पुढे जाऊन या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये जर डावलणार असाल तर मग त्या शिक्षणाचा उपयोग काय आहे? कारण कला शाखेतून जे शिक्षक जे विद्यार्थी शिकत असतात किंवा कला शाखेतून जे विद्यार्थी शिक्षण घेत असतात त्यांच्यासाठी एकमेव नोकरी मिळवण्याचा सोर्स असतो तो म्हणजे ही स्पर्धा परीक्षा. आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये जर का विज्ञान शाखेतल्या मुलांचं सिलेक्शन होणार असेल तर मग ही जी कला शाखेतून शिक्षण घेतलेली मुलं आहेत यांनी नेमकं जायचं कुठं हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला गेला आहे. आणि म्हणून ही जी विज्ञान उच्च माध्यमिक म्हणजे 12वीमध्ये विज्ञान शाखेतून उत्तीर्ण होण्याची जी अट आहे ती अट या ठिकाणी कॅन्सल करा आणि पुन्हा 10वी विज्ञान विषयासह ही पात्रता लागू करा. अशा प्रमाणामध्ये आता सूर उमटायला सुरुवात झालेली आहे. आणि दुसरी जी गोष्ट आहे, इथं 3 नंबरची जी अट आहे तुम्हाला एक मिनिट सांगतो बघा. 3 नंबरची जी अट आहे त्या 3 नंबरच्या अटीमध्ये काय म्हटलेलं आहे बघा की आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून आरोग्य कर्मचारी पदासाठी निश्चित केलेला निम वैद्यकीय मूलभूत प्रशिक्षण अभ्यासक्रम किंवा आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने मान्यता दिलेला स्वच्छता निरीक्षक यालाच आपण काय म्हणतो सॅनिटरी इन्स्पेक्टर, हा जो कोर्स आहे हा कोर्स या ठिकाणी बघा या नागपूर या संस्थेकडून किंवा शासनाने मान्यता दिलेल्या संस्थेकडून हा कोर्स तुम्हाला स्वच्छता निरीक्षकचा, ज्यालाच आपण सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणतो, हा कोर्स तुम्ही पूर्ण करणं आवश्यक आहे. आता या कोर्सला सुद्धा विद्यार्थ्यांचा विरोध का होतो, तर हा जो कोर्स आहे ही अट लागू केल्यापासून या कोर्सची विद्यार्थ्यांचं मत असं आहे की या कोर्सची फी आहे ती फी भरमसाठ वाढवलेली आहे आणि ही फी देण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही, आम्हाला परवडत नाही. बरीचशी मुलं ही आर्थिक परिस्थिती बिकट आहे, काही शेतकऱ्यांची मुलं आहेत, गोरगरीब कुटुंबातून ही मुलं येतात आणि मग परीक्षा देण्याच्या अगोदर अशी पात्रता धारण करायला या विद्यार्थ्यांच्याकडे आर्थिक सोर्स नसल्यामुळे या विद्यार्थ्यांचं मत असं आहे की ही जी पात्रता आहे ही तुम्ही नोकरी लागल्यानंतर 1-2 संधी आम्हाला द्या, 1-2 वर्ष द्या आणि त्याच्यामध्ये अशी एखादी संधी द्या आणि त्या संधीमध्ये आमच्याकडून हा कोर्स आहे तो कंप्लीट करून घ्या, परंतु त्याच्या अगोदरच ही अट आमच्यावरती लादू नका, अशा पद्धतीची विनंती या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. आणि या विद्यार्थ्यांचे मत असं आहे की ही जी पात्रता आहे ही पात्रता तुम्ही 10वी विज्ञान विषयासह आणि हा जो कोर्स आहे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा हा कोर्स तुम्ही नोकरी लागल्यानंतर 6 महिने 1 वर्षाच्या आतमध्ये आमच्याकडून किंवा 1-2 वर्षामध्ये 1-2 संधी देऊन आमच्याकडून तो प्राप्त करून घ्या. दुसरी गोष्ट, जे काही कला शाखेचे शिक्षक आहेत त्यांना एक भीती वाटत आहे की आता जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी अशा जर पात्रता लादल्या गेल्या विद्यार्थ्यांच्या वरती स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून, तर मग कला शाखेच्या कॉलेजमध्ये कुठलाही विद्यार्थी प्रवेश घेणार नाही. तो आपला हेतू डोळ्यासमोर ठेवून जर का सगळ्या परीक्षा ह्या विज्ञान शाखेतून होणार असतील तर मग कला शाखेला प्रवेश कोण विद्यार्थी घेणार? कुठलाही विद्यार्थी कला शाखेमध्ये प्रवेश घेणार जाणार नाही. सगळे विद्यार्थी या विज्ञान शाखेतून जातील. जर त्यांना विद्यार्थ्यांना असं वाटलं की कला शाखेमध्ये जाऊन आपलं काही भलं होणार नाही, विज्ञान शाखेमध्ये गेल्यानंतर आपल्याला स्पर्धा परीक्षेचे सर्व दरवाजे खुले आहेत असं जर त्या विद्यार्थ्यांना वाटलं तर कला शाखेकडे कोणी येणार नाही आणि जे आर्ट्सचे किंवा कला शाखेचे जे कॉलेजेस आहेत ती कॉलेजेस या ठिकाणी बंद होऊ शकतात. अशा पद्धतीची भीती सध्या निर्माण होत आहे. म्हणून या कुठेतरी कला शाखेला कमी लेखण्याचं काम या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून केले गेलेलं आहे. म्हणून विद्यार्थ्यांचं मत आहे की ही जी पात्रता आहे किंवा ही जी अट आहे ती अट शिथिल करावी आणि आम्ही चांगल्या पद्धतीने विज्ञान शिकलेलो आहे, आम्हाला विज्ञानाची जाण आहे, शिक्षकांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने विज्ञान शिकवलेलं आहे, त्यामुळं 12वी सायन्सची जी पात्रता आहे ती पात्रता रद्द करा. आणि दुसरी गोष्ट, हा जो सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स आहे किंवा स्वच्छता निरीक्षकचा जो कोर्स आहे तो जॉईनिंगच्या नंतर या ठिकाणी करण्याची संधी तुम्ही आम्हाला द्या. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांचे अनेक कॉल मेसेजेस मला आलेले होते म्हणून आपण हा व्हिडिओ केलेला आहे. आता तुम्हाला एक विद्यार्थी म्हणून काय वाटतं, ही पात्रता शिथिल करायला पाहिजे किंवा न करायला पाहिजे, याचं जे मत आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याच्यावरती सर्वानुमते या ठिकाणी आरोग्यमंत्र्यांना भेटून निवेदन देऊन याच्यावरती काही उपाय तयार करता येतो का, ही अट शिथिल करता येतं का हे बघितलं जाईल. त्यासाठी तुम्हाला विद्यार्थ्यांची साथ असणं आवश्यक आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हाईप सुद्धा करा. धन्यवाद.